Balveer Govinda Pathak तुमचं भांडुपमध्ये सहर्ष स्वागत.
प्रेक्षकांची खूप चांगली अशी पर्वणी ह्या
बालवीर गोविंदा पथक प्रो गोविंदा चॅम्पियनशिपचे फर्स्ट रनर अप असणारं हे गोविंदा पथक भांडुपमध्ये उपस्थित.
बालवीर खूप खूप सुंदर.
सादरीकरण पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. मी सगळ्या बालवीरांनी परत उपस्थित राहायचंय. चला या परत. बालवीरचे कोच संदीपजी गुरव यांचा यथेष्ट सन्मान करतील आमचे मोहनभाई चिराग, महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
आला रे आला रे मनसेचा मोहन भाई.
क्या बात,
धन्यवाद बालवीर, खूप सुंदर.
क्या बात. बालवीर, तुम्ही आमच्या भांडूपमध्ये आलात हे आमचं भाग्यच. तुम्ही प्रो गोविंदाची शान आहात हे सुद्धा आमचं भाग्यच.
मला वाटतं एक ठाण्यामध्ये आम्ही हे वैभव बघतो आणि भांडूपमध्ये हे वैभव दाखवत आहेत, तर नक्कीच आमच्यासारख्या बालगोपाळांना, दहीहंडी पथकांना हे सुगीचे दिवस आहेत.
बरं, अजून एक, तुमची ही मेहनत एका दिवसाची नाहीये, बरोबर? आज कित्येक महिने कित्येक वर्ष तुम्ही राबताय हे सगळं करायला.
या वर्षी तुमचा आमच्याकडे पाय लागलाय, तुम्ही आठ थर लावलाय, पुढच्या वर्षी तुमचे नऊ थर लागेल इथे, ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
ही शान कोणाची? अरे ही शान कोणाची? क्या
बोल बजरंग बली की जय. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे utsav majhya maharashtracha ह्या आपल्या मराठी युट्यूब चॅनल मध्ये. आज मित्रांनो आपण आलेलो आहे भांडूप मध्ये. भांडूप मधील सर्वात मोठी दहीहंडी आज आपण पाहायला आलोय. तर आता इकडे मोठमोठे म्हणजे म्हणतात ना सर्व गोविंदा पथक आलेले आहेत, त्यातलेच आपण कव्हर करणार आपण व्हिडिओ. पाहू शकता माहोल.
हे समोर आहे दहीहंडी
विक्रोळीची दुर्गा माता कडक सहा थरांची सलामी दिली आहे.
आणि भांडूप मधील सर्वात मोठा दहीहंडी उत्सव हा बघा.
तुमचं खूप शुभेच्छा. यानंतरचं गोविंदा पथक आहे एक
दोन हजार तेवीस चे मानकरी तिथे तुम्हाला सांगतो की गेल्या वर्षी jai jawan govinda pathak ने नऊ थर लावले होते. त्यांचा साई कृपा गोविंदा पथक आणि भांडूप मधील आहे त्यांनी पण आठ थर लावले होते. शिवनेरी गोविंदा पथक आहे, अखिल गोविंदा पथक आणि बाल गोपाल मित्र मंडळ. पण यावर्षी आपण पाहणार ते म्हणजे चेंबूर मधील बालवीर balveer govinda pathak आता आलेलं आहे. आता आठ थर लावतात का बघूया आपण. संपूर्ण तुम्हाला आजच्या व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ मिस करू नका, पूर्ण बघा. चला मित्रांनो, कोणती वाट न पाहता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया.
balveer govinda pathak तुमचं भांडुपमध्ये सहर्ष स्वागत.
मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे balveer govinda pathak chembur आणि आपण आठ थर आता पाहणार आहोत.
ट्रॅफिक होल्ड करायचे volunteers, please take a note of this please.
मोठा क्राऊड म्हणजे प्रो गोविंदामध्ये चॅम्पियनशिप मारले असं हे चेंबूरमधील मानकरी balveer govinda pathak.
रसिक प्रेक्षकांची खूप चांगली अशी पर्वण व्हायला मिळाली. कृपया वर चढायचं नाहीये कोणी. ट्रेनवर, त्या स्टेजवर, ट्रेनवरचे खाली उतरा. बालवीर चेंबूर.
Balveer Govinda Pathak pro Govinda चॅम्पियनशिपचे first runner up असणारं हे गोविंदा पथक भांडुपमध्ये उपस्थित. ट्रॅफिक होल्ड करायचे please volunteers, please make a note of this. हे गोविंदा पथक आठ थरांची सलामी देणार आहे.
शांतता बाळगा.
मित्रांनो, फायनली पाहताय बालवीर गोविंद पथकाने आठ थर लावलेले आहेत. हे बघा, एक नंबर.
आणि कडक आठ थराची सलामी देत बालवीर गोविंदा पथकाचे सुंदर असं सादरीकरण. खूप सुंदर पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि हा जो भगवा रंग परिधान केलाय, काय सुंदर दिसतंय. खूप छान, खूप छान, खूप छान. सगळ्यांचं पुढील वाटचाली.
तर एकदम तुम्ही पाहू शकता आजचा माहोल बालवीर गोविंद पथक.
एक मिनिट, एक मिनिट बोलवायचं. तुम्ही सगळ्या बालवीरांनी परत उपस्थित राहायचंय. चला या परत. बालवीरचे कोच संदीपजी गुरव यांचा यथेच्छ सन्मान करतील आमचे मोहनभाई चिराग. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना भांडुप विधानसभा राजगड शाखा क्रमांक एकशे दहा चे शाखाध्यक्ष सन्माननीय मोहनजी चिराग यांच्या हस्ते बालवीरचे कोच यांचा यथेच्छ सन्मान. बालवीर pro Balveer Govinda Pathak pro Govinda चॅम्पियनशिपचे फर्स्ट रनर अप यांची भांडुपमध्ये हजेरी आणि खूप सुंदर प्रकारे आज थरांची कडक सलामी.
डंका रे, रुबाब त्याचा डॅशिंग हाय, किमया त्याची न्यारी रे. हो चर्चा गली गली बस उसकी चली हाय, त्याच्याच नावाचा डंका रे. रुबाब त्याचा डॅशिंग हाय, किमया त्याची न्यारी रे. है लाखों में एक उसके जैसा ना कोई, ओ है लाखों में एक उसके जैसा ना कोई. आला रे आला रे मनसेचा मोहन भाई, अरे आला रे आला रे मनसेचा मोहन भाई.
क्या बात, क्या बात.
धन्यवाद बालवीर, खूप सुंदर.
यहाँ भी होगा वहां भी होगा, यहाँ भी होगा वहां भी होगा, तो सारे जहां में होगा क्या मेरा ही जलवा.
क्या बात! बालवीर, तुम्ही आमच्या भांडूपमध्ये आलात हे आमचं भाग्यच. तुम्ही प्रो गोविंदाची शान आहात हे सुद्धा आमचं भाग्यच. पण या भांडूपमध्ये या भांडूपमध्ये आज तुम्ही आलात, पण तुम्हाला आणण्यास ज्या व्यक्तीने प्रवृत्त केलं ते आमचे मोहनभाई चिराग, त्यांच्यासाठी तुम्ही मला साथ द्यायची आहे. सबके साथ
मोहन चिराग, मोहन चिराग.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना भांडूप विधानसभा आणि मला वाटतं विभाग सोडा शाखेच्या वतीचा हा कार्यक्रम आणि तो विभागाच्या पेक्षा कितीतरी पटीने हा उल्हासित आणि जोशात होतोय.
क्या बात है!
मला वाटतं एक ठाण्यामध्ये आम्ही हे वैभव बघतो आणि भांडूपमध्ये हे वैभव दाखवत आहेत, तर नक्कीच आमच्यासारख्या बालगोपाळांना, दहीहंडी पथकांना हे सुगीचे दिवस आहेत.
बरं, अजून एक, तुमची ही मेहनत एका दिवसाची नाहीये, बरोबर? आज कित्येक महिने, कित्येक वर्ष तुम्ही राबताय हे सगळं करायला.
नमस्कार. बालवीर मित्र मंडळ यावर्षी प्रो गोविंदामध्ये तुमचा दुसरा क्रमांक आलेला आहे, त्यासाठी तुमचं सर्वांचं अभिनंदन. पुढच्या वर्षी मी तुम्हाला शुभेच्छा देतो की तुम्ही पहिल्या क्रमांकावरती यावं असं. आणि यावर्षी तुमचा आमच्याकडे पाय लागलाय, तुम्ही आठ थर लावलाय, पुढच्या वर्षी तुमची नऊ थर लागेल इथे, ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
ही शान कोणाची? अरे ही शान कोणाची? क्या बात! पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.